श्री स्वामी समर्थ. तर माझ्या स्वामी भक्तांनो, आज जर तुम्ही हा व्हिडिओ वरती आला आहात व ही व्हिडिओ बघत आहात तर तुमचे आयुष्य बदलायला काहीच वेळ लागणार आहे. तुझ्यावरती जे दुःख आहेत ते सुद्धा संपायला काहीच वेळ लागणार आहे. फक्त मी जे या व्हिडिओमध्ये सांगतोय तसं तू कर आणि ते करायला तुला ही व्हिडिओ पूर्ण पूर्णपणे पाहायला लागेल, म्हणून ही व्हिडिओ एकदा पूर्णपणे नक्कीच पहा, त्यामध्ये तुमचाच फायदा आहे. आणि जर तुम्ही या चॅनल वरती नवीन असाल ना तरी नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की येत्या काही दिवसांमध्ये असे व्हिडिओज येणार आहेत जे व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या आयुष्यात एवढे पुढे जाल की तुम्ही कधीच विश्वास सुद्धा नाही करू शकत व तुम्हाला या दुनियेची मोहमाया, या मतलबी दुनियात कसं जगायचं आहे ते सर्व या काही पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावणार आहे. व मी तुम्हाला माझे म्हणणे काय, तुझ्याबद्दल तुझ्याबद्दल मी काय विचार करतो, स्वामी तुझ्याबद्दल काय विचार करतात ते सर्व मी या पुढच्या काही व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेव. तर आता आपण महत्त्वाच्या टप्प्यांकडे जाऊ, पण त्या अगोदर इथून हे काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक सर्व ऐक. या आयुष्यात तू फक्त दोन लोकांवरती विश्वास ठेव. प्रथम म्हणजे तुझे आई बाबा आणि त्याच्यानंतर तू माझ्यावरती विश्वास ठेव. जर तू आज तुझ्या आई बापाची किंमत केलीस, त्यांची किंमत ठेवलीस तर तुला मी सुद्धा आपोआप भेटेल. जेव्हा तू तुझ्या आई बाबाची कद्र करशील ना त्यावेळेस स्वामी तुझ्यावरती प्रसन्न होईल, मी तुझ्यावरती प्रसन्न होईल. म्हणून तू कधीच कोणत्या गोष्टीसाठी चिंता करू नको, काळजी करू नको, कारण तुझी आई बाबा सदैव तुझ्या पाठीशी आहे. त्यांची सावली तुझ्या पाठीशी आहे आणि त्यांच्या पाठी मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून तर माझा हा वाक्य म्हणतात ना, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आणि जर तू कधीही कोणती चिंता करत असशील तर ती चिंता तू तुझ्या आयुष्यात कधीच करू नकोस, कारण की चिंता हा माणसाला त्यांच्या मार्गावरून दुर्लक्ष करतो, तो त्यांच्या मार्गावरून माणसाला बाहेर काढतो. चिंता हा सर्वात मोठा माणसाचा दुश्मन आहे आणि ती गोष्ट तुम्हाला समजायला हवी. कधीही चिंता होत असेल त्यावेळेस फक्त तीन वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे म्हण, बघ तुला किती चांगले वाटते व तुझ्या मनाला किती चांगले वाटते. आणि तू मनातल्या मनात फक्त एवढेच विश्वास ठेव, माझ्या पाठीशी स्वामी आहेत, या चिंतेचा सुद्धा मला उपाय भेटेल व ते स्वामी देतील. आणि जर तुला काही दुःख असतील ते सुद्धा मी तुझी दूर करणार आहे. फक्त त्यासाठी तू श्रद्धेने श्री स्वामी समर्थ म्हणून बघ तुला कशा प्रकारे शांती मिळते, किंवा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून बघ तुझ्या मनाला किती चांगले वाटते. आणि जर तुला माझ्यावरती विश्वास असेल तर या चॅनलला एकदा सबस्क्राईब कर, कारण की अशाच व्हिडिओ आणि तुझ्या मनातले दुःख काढणारे व्हिडिओ या चॅनलवरती येणार आहेत. श्री स्वामी समर्थ. जर चाकूने हात कापला तर वेदना होणारच, ही गोष्ट निश्चित आहे, कारण चाकूचा स्वभाव हा कापण्याचा असतो. आता तुम्हाला ते कसे समजायचे, परंतु त्या नियमानुसार हे जग चालते. कर्म करा म्हणजे चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळेल आणि वाईट कर्म केले तर वाईट फळ मिळते. आपल्याला असे वाटते की आपल्याला चांगल्या कर्मांचे चांगले फळ मिळत नाही किंवा आपल्या मनाचा भ्रम आहे, कारण आपण सत्य पाहू शकत नाही, वास्तविकता पाहू शकत. पाहण्यास कर्माचा नियम स्वतःच्या मार्गाने कार्यरत काय वाटते त्यावरून कर्माचे नियम बदलत नाही. म्हणून कधीही स्वतःचे कर्म चांगले ठेवावे. तू मनाने साफ असशील तर मी तुझ्या मनातच असेल. आणि एकदा मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ नक्कीच म्हण किंवा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिही. संकट कोणतेही असले व त्यात तुझी चुकी नसेल तर तू नेहमी असेच म्हण, मी का घेऊ, माझी चुकीच नाही आहे आणि माझ्या पाठी ब्रह्मांडाचा नायक स्वतः माझ्यासोबत आहे, तेव्हा मी का घाबरू कोणत्या संकटांना, असे नेहमी म्हणायचे. संकट आले की पहा किती मोठे पाठबळ मिळेल तुला. अनुभव एकदा नक्कीच घे.
आणि मला हे सुद्धा माहीत आहे की तुला कोणती ना कोणती तरी चिंता असते, तुझ्या मनात अनेक इच्छा आहेत, पूर्ण सुद्धा करायचे आहेत आणि तू तुझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुद्धा करत आहेस. तू असाच प्रयत्न करत राहा, मेहनत करत राहा आणि मी नक्कीच तुला सांगतोय तू यशाच्या मार्गावर आहेस आणि मी तुझ्या पाठीशीच आहे आणि तुझी साथ सुद्धा देणार आहे. आज तुझा वेळ नाही पण पुढच्या काळात तुझा वेळ नक्की येणार. फक्त तू कधीच हार मानू नको आणि मी तुला रोजच असे सांगणार आहे व तुला तुझे चिंता दूर करणार आहे. तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव व तुझ्यावरती कधी कोणतेही दुःख आले व कोणतेही संकट आले तर तू माझा नाव घे व माझे नामस्मरण कर, तुझे मन सुद्धा शांत होईल आणि तुझे संकट सुद्धा पळून जाईल.
करतात, सर्वांना पुढे नेण्याचा विचार करतात व त्यांना मदत करण्याचा विचार करतात. त्यांची प्रगती कायमच होत राहत असते.
फक्त कधी कधी तुला त्या संकटांच्या सामोरे जावे लागेल, पण तू तरी सुद्धा चिंता करू नकोस आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
म्हणून तू तुझ्या आयुष्यात स्वतःचा सुद्धा व तुझ्या आसपासच्या लोकांचा सुद्धा विचार करून त्यांना सुद्धा पुढे नेण्याचा विचार करत जा आणि कोणतीही अडचण असो त्याला सामोरे जा.
आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा.
अडचण आयुष्यात नव्हे तर मनात असतात.
स्वामींची श्रद्धा व स्वामींची भक्ती यावर या चॅनलवर व्हिडिओ येत असतात, म्हणून चॅनलच्या बेल आयकॉनला ऑल वर सेट करा, त्यामुळे तुम्हाला आमची व्हिडिओ किंवा स्वामींची व्हिडिओ सर्वप्रथम पाहता येईल.
ज्या दिवशी मनावर विजय मिळवलास त्या दिवशी आपोआप कोणत्याही अडचणाचा मार्ग निघेल आणि सूर्य सुद्धा बोलत नाही, त्याचे जे प्रकाश आहे तो त्याचा परिचय देत असतो. त्याचप्रमाणे तू तुझ्याबद्दल काही बोलू नकोस, फक्त उत्तम कर्म करत राहा, लोकच तुझा परिचय देतील.
आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सरवता.
आणि तू तुझ्या आयुष्यात नेहमी आनंदी राहा, पण तू तुझ्या आयुष्यात किती आनंदी आहेस हे महत्त्वाचं नाही, तुझ्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे.
कोणाला आपले करायचे तर हृदयात करा, केवळ मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, हृदयाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो.
मी आज तुला जे पण सांगितलं आहे ते तू नेहमी लक्षात ठेव आणि त्याची पुरेपूर काळजी घे आणि तू कुठे चुकलास तर त्या चुकीची माफी सुद्धा माग व परत कधी करणार नाही हे सुद्धा मनात ठरव.
आचारविचार घराची आखणी ही प्रेम घराचा पाया, थोर माणसे घराच्या भिंती आहेत तर सुख घराचे छत. जेव्हा घराचा कळस आहे तर माणुसकी तिजोरी आपापसात प्रेम ही धनदौलत आहे.
जर तू हेच कर्म किंवा हेच गोष्टी करत राहिलास तर तुझे चांगले दिवस येण्यासाठी वेळ लागणार नाही व तुझे सुखमय दिवस येण्यासाठी वेळ लागणार नाही.
तर नामस्मरण इथला आत्मा हे नाशवंत आह, उद्या नाही सा होईल, काय कमावले आणि काय जमले कधीतरी मातीमोल होईल.
आणि नेहमी चांगले विचार तुझ्या मनात मांड आणि हेच विचार ऐकण्यासाठी या चॅनल वरती रोज व्हिडिओ येत असतात, ते बघत रहा आणि कधीच भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे.
प्रत्येकाचे दुःख समस्या हे स्वामींना माहीत आहेत आणि सर्वांचे संकट हे सुद्धा स्वामींना माहीत आहे आणि हे सर्व सोडवणारे सुद्धा स्वामीच आहेत.
श्री स्वामी समर्थ.
म्हणून एकनिष्ठेने स्वामींची भक्ती कर आणि भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशीच आहे.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.